खानापूर मलप्रभा क्रीडांगणाजवळील मारुती मंदिरात हनुमान जयंती साजरी. सालाबादप्रमाणे खानापूर शहरासह तालुक्यात हनुमान जयंती मंगळवार दिनांक तेवीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडली. खानापूर शहरातील जांबोटी क्रॉसवरील मलप्रभा क्रीडांगणावरील मारुती मंदिरात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सकाळी हनुमान मूर्तीची विधिवत पूजा, अभिषेक करण्यात आला. त्यानंतर हनुमान भाविकांनी हनुमान मूर्तीचं दर्शन घेऊन भक्तिभावाने पूजा केली. हनुमान जयंतीनिमित्त सार्वजनिक महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी दुपारी एक वाजल्यापासून हजारो हनुमान भाविकांनी महाप्रसादासाठी उपस्थिती दर्शवली होती. महाप्रसादासाठी मलप्रभा क्रीडांगणावर चांगली सोय झाली होती. भाविकांनी शांततेत महाप्रसादाचा लाभ घेतला. खानापूर शहरासह तालुक्याच्या विविध खेड्यात ही मंगळवारी हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.